अर्जुनला सापडला सायलीच्या लहानपणीचा ठोस पुरावा. नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की अर्जुन ऑफिसवरून घरी आलेला असतोय. तो त्याच्या रूम मध्ये असतोय. सायली देखील तिथे असते. तेवढ्यात अर्जुन म्हणतो की मी तुझ्यासाठी काहीतरी आणलंय, डोळे बंद कर. सायली डोळे बंद करते आणि हात पुढे करते. तेवढ्यात अर्जुन त्याच्या बॅगेतून एक पुडी काढतो आणि तिच्या हातात ठेवतो. सायली सायली ते बघून म्हणते, अय्या चिंच बोर, माझ्या तोंडाला तर पाणीच सुटलं हे बघून. त्यानंतर ना सायली बेडवरती जाऊन बसते. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की कल्पना आणि अस्मिता दरवाजाबाहेर उभे राहून त्यांचं बोलणं ऐकत असतात. त्यानंतर ना सायली चिंचबोरं खात असते. ती खूपच आनंदी असते. ते खाताना अर्जुनला ती खाताना अर्जुनला सुद्धा खूप आनंद होतोय. त्यानंतर ना अर्जुन त्यानंतर ना अर्जुन तिच्या बाजूला जाऊन बसतो आणि म्हणतो, मी तुझ्यासाठी मी तुझ्यासाठी एक असं सरप्राईज आणणार आहे ना जे आजपर्यंत मी कधीच आणलं नसेल. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की अर्जुन पोलिसांबरोबर असतोय. तेवढ्यात तिथला एक कॉन्स्टेबल त्याच्याकडून फाईल पडते, त्याच्यातून कागदपत्रे इकडे तिकडे पडतात. तेवढ्यात अर्जुन तिकडे जातो आणि कागदपत्रे बघत असतो. तेवढ्यात त्याला एक असं कागदपत्र गावतं, त्याच्यावरती एक लहान मुलीचा फोटो असतोय. अर्जुन ते बघून खूपच विचारात पडतो. आता पुढे नेमकं काय होईल तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.